विद्यार्थी मित्रांनो, काही टेन्सेस असे असतात जे खूप वापरात असतात पण त्याच्याबद्दल आपल्याला खूप कमी माहिती असते किंवा माहिती असते पण प्रॉपरली वापरता येत नाही. आज आपण अशाच टेन्सबद्दल बोलणार आहोत जो खूप वापरात असतो, ज्याचा वापर तुम्ही तुमच्या कम्युनिकेशन्समध्ये प्रचंड वेळा करू शकता, पण त्याचवेळी त्याचा वापर नेमका कधी करायचा आणि कधी करायचा नाही ह्या गोंधळामध्ये आपण असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला तो टेन्स प्रॉपरली वापरता येत नाही. येस, आज आपण बोलणार आहोत प्रेझेंट परफेक्ट टेन्स, म्हणजे मराठीमध्ये आपण ज्याला म्हणतो पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ म्हणजे काय, तर डेफिनेटली ती क्रिया झालेली आहे वर्तमान काळामध्ये, बरोबर. मग इंग्रजी भाषेमध्ये हाच पूर्ण वर्तमान काळ कसा वापरला जातो, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, have has ह्या ऑक्झिलरी वर्बचा वापर करून ही वाक्य बोलली जातात. जसं की आता इथे मी सब्जेक्ट लिहिले आहेत, हे आठ सब्जेक्ट आहेत. सब्जेक्ट काही असू शकतं, जसं एखाद्याचं नावसुद्धा असू शकतं, बरोबर की नाही. जसं की सचिन, राधा, महेश काही असू शकतं, बट हे प्रोनाऊन आहेत आणि यांच्या पुढे तुम्हाला हॅव हॅजचा वापर करायचा आहे. तर बऱ्याच मुलांचं कन्फ्युजन काय होतं, सर have कुठे वापरायचं आणि हॅज कुठे वापरायचं, इथून काही जणांचा प्रॉब्लेम असतो. बरं, ते का होतं ते बऱ्याच जणांना कळत नाही. इंग्रजी भाषेमध्ये काय आहे माहिती आहे का, सब्जेक्ट सिंग्युलर असेल, सिंग्युलर म्हणजे एकवचनी, तर जनरली त्याच्यासमोर हॅज वापरायचा, आणि जर तुमचा सब्जेक्ट हा प्लुरल असेल तर त्याच्यासमोर हॅव वापरायचा. एक एक नॉर्मल रूल आहे. जसं आता इथे बघा, you, we, दे हे प्लुरल आहे, यांचे जर मिनिंग बघितले तर अनेक वचनात येतील. यू म्हणजे तुम्ही, वी म्हणजे आम्ही, दे म्हणजे ते. सो या शब्दांच्या पुढे तुम्हाला हॅव वापरायचं आहे नेहमी, लक्षात आलं का. आणि ही, शी, इट हे सिंग्युलर आहेत, म्हणजे तो, ती, ओके. It म्हणजे एखाद्या प्राण्यासाठी, तर याच्यासमोर तुम्हाला हॅज वापरायचं आहे. अपवाद काय माहिती आहे का, अपवाद फक्त I. I एकटाच आहे पण तरीसुद्धा इंग्रज लोक हॅव वापरतात. आता आपण त्यांना हा प्रश्न विचारायला जायचा नाही आहे, ते वापरतायत तर आपण पण I have म्हणायचं, I has म्हणायचं नाही आहे, ठीक आहे. आता बघा इकडे तुम्ही म्हणा सर आम्हाला माहिती आहे I have a car, I have a pen, आम्ही रचना शिकलो आहे. थांबा, तुम्ही जेव्हा फक्त I have नंतर एखादं नाऊन म्हणता की नाही, I have a pen, त्यावेळी ते हॅवचा अर्थ होतो एखादी गोष्ट आपल्याकडे आहे. पण आज आपल्याला हॅवच्या पुढे एखादं नाऊन यूज करायचं नाही आहे. I have a bungalow, I have a flat, I have a pencil, no. आपल्याला याच्या पुढे क्रियापद यूज करायचं आहे, व्हर्ब. पण जेव्हा तुम्ही क्रियापद यूज कराल त्याचा नेहमी थर्ड फॉर्म यूज करायचा, कारण हॅवच्या जोडीला जे कुठलं क्रियापद येईल ते थर्ड फॉर्ममध्ये येईल.
आणि ज्यावेळी अशी रचना होईल त्यावेळी तो असणार आहे तुमचा PRESENT PERFECT tense. बरं, मग त्याचं मिनिंग काय होईल आणि तो कोणत्या कंडिशन्समध्ये आपल्याला वापरायचे आहेत हे बघा. सो कारण बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं. जसं आत्ता मी एखादं वाक्य म्हणतोय की I have आणि मला एखादं क्रियापद यूज करायचं आहे हरवणे, मी चावी माझी हरवलेली आहे, बरोबर. सो तर हरवण्याला काय म्हणतात? लॉस. पण मला लॉसचं थर्ड फॉर्म यूज करायचं आहे, lost. I have lost my key. लक्षात आलं का? आता गंमत काय, याचा अर्थ काय? तर याचा अर्थ हाच आहे की मी माझी चावी हरवलेली आहे. पण इथे गंमत अशी होते की बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की मग सर जेव्हा आम्ही सिम्पल पास्टमध्ये हेच वाक्य म्हणतो की I lost my key, तेव्हा याचा अर्थ काय होतो? त्याचाही अर्थ मी चावी हरवली असाच होतो. मग ह्या दोन वाक्यांमध्ये नेमकं बोलताना कुठलं वाक्य वापरलं गेलं पाहिजे, आज मी तेच तुम्हाला समजावून सांगणार आहे. कारण बऱ्याच जणांचं कन्फ्युजन तेच होतं. मराठीत जर अर्थ तोच होतोय की I have lost my key म्हणजे मी चावी हरवलेली आहे, I lost my की म्हणजे पण मी माझी चावी हरवली. बट जेव्हा तुम्ही कधी हॅव वापरता ना, त्या वाक्याचं तुमच्या प्रेझेंटशी कनेक्शन असतं. I have lost my key म्हणजे समजा आत्ता मी कोणाला तरी कॉल केला माझ्या मित्राला आणि सांगितलं, अरे I have lost my key, okay, do you have an extra key, तुझ्याकडे काही एक्स्ट्रा की आहे का? I want to open door, मला दरवाजा उघडायचा आहे. सो सिम्पली जेव्हा तुम्ही हॅव म्हणताय तेव्हा ती हरवलेली गोष्ट किंवा चावी हरवलेली आहे ती वर्तमान काळाशी तुमच्या निगडीत आहे. पण जर तुम्ही म्हणताय I lost my key, मी माझी चावी हरवली, तर ती चावी कधीही भविष्य भूतकाळामध्ये हरवली गेली असेल, ती आताही हरवली असेल पण भूतकाळात कधीही. सो स्पेसिफिक त्याचा टाईम स्पॅन आपल्याला लगेच लक्षात येत नाही. मग ते करण्यासाठी आपल्याला इथे ॲडवर्ब यूज करावा लागतो, बरोबर. भूतकाळातला कुठलाही तुम्हाला मेन्शन करायचं असेल तर I lost my की, आणि इथे तुम्हाला सांगायचं असेल लास्ट मंडे, मागच्या सोमवारी, मग तेव्हा हरवली, ती सापडली पण असेल, लक्षात आलं का? But I have lost my key आणि इथे तुम्हाला लास्ट मंडे म्हणता येत नाही, कारण जेव्हा एखादं वाक्य प्रेझेंटशी कनेक्ट असतं त्यावेळी तुम्हाला नेहमी प्रेझेंटवालेच ॲडवर्ब यूज करायचे आहेत. लक्षात आलं का? समजा तुम्हाला इथे काय वापरता येईल, सो इथे तुम्हाला जो ॲडवर्ब प्रेझेंटशी कनेक्ट करेल, समजा तुम्ही असं म्हटलात I have seen this movie recently, काय I have seen this movie, म्हणजे याचा मराठी अर्थ काय होतो की मी हा चित्रपट पाहिलेला आहे, पण तुम्ही पुढे म्हणता रिसेंटली, सो सिम्पली रिसेंटली म्हणजे नुकताच. सो नुकताच म्हणजे अलीकडच्या काळात, म्हणजे प्रेझेंटशी तुमच्या तुमच्या आताच्या काळाशी त्याचा संदर्भ येतो आहे. लक्षात आलं? पण समजा तुम्हाला नॉर्मली म्हणायचं आहे की अरे हा चित्रपट मी दोन हजार सोळामध्ये पाहिला, तर तिथे तुम्हाला असं म्हणून चालेल का, I have seen this movie in two thousand sixteen? नाही. त्यावेळी जेव्हा तुम्ही भूतकाळातलं कुठलाही स्पेसिफिक टायमिंग सांगताय त्यावेळी तुम्हाला म्हणायचं आहे yes I saw this movie in two thousand sixteen. So खूप सोपं आहे बघा. जेव्हा तुम्हाला कुठल्याही भूतकाळातल्या टायमिंगला घेऊन बोलायचं असेल त्यावेळी नेहमी सिम्पल पास्ट यूज करा. पण जेव्हा कुठलंही वाक्य, एखादी काही गोष्ट तुम्हाला प्रेझेंटशी संबंधित दाखवायची असेल तर तुम्हाला हॅव वापरा. ओके, लक्षात आलं? समजा मी बाजारात गेलो असं वाक्य तुमच्या डोक्यात आहे. सो मी किंवा माझा मुलगा बाजारात गेला आहे असं म्हणायचं असेल, कोणीतरी तुम्हाला कॉल केला, विचारलं वेअर is Sachin, Sachin कुठे आहे, आणि तुम्हाला म्हणायचं आहे तो बाजारात गेला आहे. मग तुम्ही काय म्हणणार? He went to the market or he has gone to the market? Yes, very good, he has gone to the market. कारण तो अजूनही बाजारातच आहे अशा सेन्सने तुम्ही जर म्हणताय तर तुम्ही हॅज म्हणा, कारण ते प्रेझेंटशी निगडीत आहे. He went to the market म्हणजे तो बाजारात गेला, भूतकाळात कधीतरी गेला त्यावेळी. सो सिम्पली जेव्हा तुम्हाला प्रेझेंटशी कनेक्शन द्यायचं असेल तुम्ही येट, टिल किंवा रिसेंटली, this week असं काहीही जो प्रेझेंटशी कनेक्ट दाखवेल असा कुठलाही ॲडवर्बसुद्धा यूज करू शकता. मग याच्यामध्ये तुम्ही प्रश्नही विचारू शकता. तुम्ही बऱ्याच वेळा हा वाक्य वाक्य बघता बघा, have you ever, have you ever बरोबर सीन this vlog, तू कधीतरी तो व्लॉग पाहिलास. Have you ever seen Taj Mahal, तू कधीतरी ताजमहाल पाहिलायस. हॅवने काय केलं जातं आणि एव्हर तुम्हाला प्रेझेंटपर्यंत घेऊन येतं. लक्षात आलं? म्हणजे आत्ता मी बोलतोय तिथपर्यंत तरी तू पाहिलेला आहेस का, म्हणजे भूतकाळापासून सुरुवात झाली आणि ती प्रेझेंटपर्यंत तुम्हाला ती गोष्टीला घेऊन आलं. पण जर हेच वाक्य तुम्ही असं कोणाला म्हटलात, did you see Taj Mahal, तर याचा अर्थ काय होतो? येस, सिम्पली समजून घ्या. जसं म्हटलं मी have you, have you seen Taj Mahal, आणि तेच जर तुम्ही म्हणता did you, did you see Taj Mahal, so तुमच्या लक्षात आलं का? दोन्हींचा जरी अर्थ तुम्हाला एकच वाटत असेल की अरे तू ताजमहाल पाहिलास का, तू ताजमहाल पाहिला आहेस का, have you seen ताजमहालचा अर्थ असा होतोय की अजून आत्ताही. Did you see Taj Mahal म्हणजे भूतकाळात कधी, म्हणजे फॉर एक्झाम्पल तू ट्रिपला गेला होतास ना, सो त्यावेळी तू ताजमहाल पाहिलास का तेव्हा, लक्षात आलं? सो मी त्यावेळचा पण विचार करू शकतो, डीडने हा मिनिंग जाईल.
पण हॅवने नेहमी प्रेझेंटशी रिलेटेड होतं की आत्तापर्यंत. समजा तू जेवलास का असं म्हणायचं असेल, समोरची व्यक्ती तुमच्यासमोर आहे आणि तुम्हाला आत्ताचं विचारायचं असेल तर did you म्हणण्यापेक्षा जर तुम्ही have you म्हटलं है ना, so have you had your lunch, your dinner. So have यूने काय होत आहे, ती गोष्ट आत्ता झालेली आहे का, तुम्ही आत्ताच्या जेवणाबद्दल विचारताय. Did you म्हटलं तर तुम्हाला भूतकाळातला कुठलाही सेन्स जाईल. I hope तुमच्या लक्षात आलं. तीच गोष्ट निगेटिव्हमध्ये तुम्ही करू शकता, have not, did not. So simply दोघांचा अर्थही नाही असाच आहे, भूतकाळ एखादी गोष्ट नाही केली. ओके, समजा मला म्हणायचं आहे मी तुझी बॅग नाही घेतली. सो तुम्ही हे सिम्पली असं म्हणू शकता, I didn't take your bag. I didn't take your bag ते तुम्ही असंही बोलू शकता, I have not किंवा I haven't taken your bag. हॅवच्या जोडीला नेहमी क्रियापदाचं थर्ड रूप वापरायचं हे नेहमी लक्षात ठेवायचं. तुम्ही जर असं म्हटलं I have not take your bag, it's wrong. You must use third form of the verb always with have has. So have has आलं की तुम्हाला थर्ड फॉर्म यूज करायचं. I haven't taken your bag. So simply have not वापरल्यानंतर काय वाटतंय की मी तुझी बॅग घेतलेली नाही आहे, म्हणजे तुम्ही आत्ता अजूनपर्यंत माझ्याकडे ती नाही आहे आत्तापर्यंत. I didn't take your bag म्हणजे जेव्हा तू बोलतोयस ना ज्या टायमिंगबद्दल, तेव्हा मी नव्हती घेतली. लक्षात आलं का? So I didn't take your bag. So काय होतं, आपण बऱ्याच वेळा कम्युनिकेशन्समध्ये नॉर्मली जेव्हा आपल्याला बोलायचं असतं आपण एवढा विचार करत नाही की हॅव वापरू, हॅवंट बोलू का डिडंट, आपण बोलून जातो, बरोबर. पण सिम्पली लक्षात ठेवा, कधीही एखादी गोष्ट प्रेझेंटशी कनेक्ट दाखवायची असेल, मी अजून तुला ईमेल नाही पाठवला आहे, अजून अजून म्हणजे प्रेझेंटशी कनेक्ट करतोय. सो तुम्ही I didn't send you an email yet असं म्हणू नका. तुम्ही म्हणा I haven't किंवा I have not sent you an email yet, म्हणजे अजूनही प्रेझेंट आत्ता मी बोलतोय त्या क्षणापर्यंत सुद्धा ती गोष्ट झालेली नाही आहे. I hope तुम्हाला हॅव कसा वापरायचा हे कळलं आहे. आणि जर कळलं असेल ना तर एक कॉमेंट बॉक्समध्ये डेफिनेटली तुम्ही तुमचं वाक्य लिहा जे हॅव किंवा हॅजमध्ये तुम्हाला लिहिता येईल. आणि येस, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.